सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा धरणात आठ हजार पाचशे त्रेसष्ट दशलक्ष घनफूट आणि निळवंडे धरणात दोन हजार चारशे शहाण्णव दशलक्ष घनफूट पाणीसाठा उपलब्ध असून निळवंडे धरणातून गेल्या महिन्यापासून सुरू असलेल्या रब्बीचे दुसरे आवर्तन कायम ठेवण्यात आले आहे. सध्या एक हजार सातशे क्युसेकने निळवंडे धरणातून प्रवरा नदीतून पाणी लाभ क्षेत्राकडे झेपावत आहे. त्यातून प्रवरा नदीतील शेवटच्या टोकापर्यंत चौदा बंधारे भरणे सुरू आहे. रंगपंचमी तीन दिवसांवर येऊन ठेपल्याने श्री क्षेत्र मढी येथे यात्रा परिसर गजबजू लागला आहे. ग्रामपंचायत स्तरावर आलेल्या शेकडो व्यवसाय मागणी अर्जाची छाननी करून जागांची मोजणी करून दिली गेली आहे. त्यामुळे व्यावसायिकांनी तात्पुरते निवारे उभे केले आहेत. सर्व अधिकाऱ्यांशी संवाद साधता यावा यासाठी जिल्हा प्रशासनाने एक ॲप विकसित करावे, तसेच जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्यात यावी असे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. राहता तहसील कार्यालयात आयोजित शासकीय विभागांच्या कामकाज आढावा बैठकीत विखे पाटील बोलत होते. वीस हजार रुपये व्याज देण्यास विलंब केल्याबद्दल खासगी सावकाराने कर्जदारास मारहाण करीत डोक्यावर जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सावकारासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र रमेश बारसे यांनी गणेश फकीरा शेवाळे यांच्याकडून दहा महिन्यापूर्वी वीस हजाराची रक्कम वीस टक्के व्याजाने घेतली होती. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथे महालक्ष्मी मातेच्या मंदिरावरील चोरलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी अहिल्यानगरकडे येत असलेल्या सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग करत अटक केलाय. त्यांच्याकडून चोवीस लाख चौऱ्याण्णव हजारांचे सोन्याचे दागिने जप्त केल्यात. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील एकशे बत्तीस के व्ही वीज उपकेंद्रातून चासनळी वीज उपकेंद्राला जोडण्याचे काम पूर्ण झाले असून लवकरच वीज पुरवठा सुरू होणार आहे. ही माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. पूर्वी माजी आमदार अशोकराव काळे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नामुळे हे उपकेंद्र मंजूर झालं होतं. शहा येथे या वीज उपकेंद्रावरून कोपरगाव मतदारसंघातील पोहेगाव आणि चासनळी वीज उपकेंद्रांना जलद गतीने जोडण्याचे निर्देश आमदार आशुतोष काळे यांनी दिले होते. या जोडणीमुळे कोपरगाव एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्रावरील भार कमी होणार असून वीज पुरवठा अधिक स्थिर आणि सुरळीत होणार आहे. पोहेगाव आणि सुरेगाव उपकेंद्रांनाही शहा वीज उपकेंद्राशी जोडले जाणार आहे. यामुळे कोपरगाव तालुक्यातील घरगुती व कृषी वीज ग्राहकांना अधिक विश्वासार्ह आणि पूर्ण क्षमतेने वीज पुरवठा मिळेल. सध्या ही वीज वाहिनी कार्यान्वित होण्याच्या अंतिम टप्प्यात असून कोणत्याही क्षणी वीज पुरवठा सुरू होण्याची शक्यता आहे. या संदर्भात नागरिकांनी खबरदारी घ्यावी आणि वीज वाहिनीशी संपर्क येणार नाही याची विशेष काळजी घ्यावी, असं आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. तिथीनुसार साजरी केली जाणारी शिवजयंती आगामी सण उत्सव महापुरुषांची जयंती यानिमित्त शनिवारी येथे यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनातील सभागृहात प्रशासनाने शांतता समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन केले होते. तिथीनुसार शिवजयंतीला निघणाऱ्या मिरवणुकीची परवानगी मिळण्याकरिता शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातील काही पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक होऊन वादावादी झाली. पोलीस आणि काही कार्यकर्त्यांनी हस्तक्षेप केल्याने वाद मिटला. मात्र त्यानंतर पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत खडे बोल सुनावलेत.
शहरात वॉर्ड नंबर सात मधील बोंबले नगर परिसरात वास्तव्यास असलेल्या सुलोचना योहान शिरसाट या घर बंद करून संगमनेर येथे मुलीकडे गेल्या होत्या. बंद घराची टेहाळणी अज्ञात चोरट्यांनी करून घराचे कुलूप तोडून घरातील सामानाची उचकापाचक केली. कपाटातील तीन हजार रुपये रोख रक्कम व वीस ग्रॅम सोन्याचे दोन अंगठ्या व दोन ग्रॅमचे कानातले झुबे व टॅप्स असा सुमारे एक लाखांचा ऐवज चोरून नेलाय. या घरफोडी प्रकरणी शहर पोलिसांकडे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदवून शहर पोलीस पुढील तपास करत आहेत. छात्र भारती विद्यार्थी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष अनिल घुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांना झालेल्या मारहाणीतील दोषींवर तातडीने कारवाई करण्यात यावी, त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. शनिवारी येथे यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात आमदार कपिल पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांसह विविध पक्ष संघटनेचे अधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथे एका अमानुष हत्याकांडाने संपूर्ण परिसर हादरला आहे. काही दिवसांपूर्वी एका विहिरीत खांडोळी अवस्थेत सापडलेला मृतदेहाची ओळख पटली नव्हती. मात्र आज दानेवाडीतील दुसऱ्या विहिरीतील पोत्यामध्ये मानवी अवयव सापडले असून ते माऊली सतीश गव्हाणे यांचे असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलंय. माऊलीच्या कानातील बाळीवरून त्याच्या आईने मृतदेहाची ओळख पटवली आहे. मात्र या घटनेबाबत पोलिसांकडून कोणतीही अधिक माहिती देण्यात आलेली नाही. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.